सो हे सगळे आयटम मस्ट आहेत.
येस.
डीप वेगवेगळे असल्यामुळे प्रत्येक बाईटला वेगवेगळा फ्लेवर आहे. हा मेवो आहे. प्रेझेंटेशन ते किमा पाव सारखाच आहे.
ॲक्च्युली
इराणी हॉटेल.
पुदिना, कांदा, टोमॅटो आणि किमा पाव.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल मित्र, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. या अगोदरचा जो व्लॉग आलेला तो मुंबईवरनं होता. तर तुम्हाला माहितीच आहे की मी मुंबईमध्ये आहे आणि अवघ्या 2-3 दिवसासाठीच आहे. आणि त्यातही मी मुंबईला आल्यानंतर जर वेळ मिळाला तर आपले Marathi व्यावसायिक आहेत त्यांना शोधून काढतो आणि त्यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर अशाच एका Marathi आपल्या कोकणातील युवकाने एक व्यवसाय चालू केलेला आहे, Cafe चालू केलेला आहे आणि आम्ही मित्रमंडळी मिळून त्या कॅफेला आज भेट देणार आहोत. हा Cafe आहे मुलुंडमध्ये, तर आपण आधी मुलुंडला जाणार आहोत आणि या कॅफेबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण कॅफेला जाण्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या कोकणातला आणि एक व्यावसायिक म्हणजे बायग्या, आणि या बायग्याचं हे खास शिमग्याचं टी शर्ट आलेलं आहे. आपल्या कोकणात गणेश उत्सवानंतर जो थाटामाटात साजरा करणारा उत्सव म्हणजे आपला शिमगा म्हणजे होळी, आणि या खास होळीसाठी हे टी शर्ट आलेलं आहे. तर ते टी शर्ट कसं मागवायचं मी तुम्हाला सांगतो. तर समाधान, स्वागत आहे तुझं Malvani life युट्यूब चॅनलमध्ये. आता ही जी प्रिंट आली आहे ही नवीन प्रिंट आली आहे ना आपली?
हो, नवीन प्रिंट शिमग्या संबंधित आलेले आहे.
अच्छा,
की आपण आता शिमगा येतोय तर त्या संबंधित आम्ही आता हे करतो.
ओके. आणि कशी मागवायची असेल तर कसं?
आमची वेबसाईट आहे बायगा.com नावाची.
ओके,
बायगा.com या वेबसाईटवर तुम्ही मागू शकता किंवा आम्हाला आमचं इंस्टाग्राम पेज आहे बायगा नावाचं, तिथे मेसेज करू शकता.
अच्छा, ओके. आपला काही कॉन्टॅक्ट नंबर आहे?
डिलिव्हरी 8928100919 हा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके. आणि आता जे आपण कॅफेमध्ये जाणार आहोत ते तुझ्या मामाचा मुलाचा Cafe, तर त्याचे पण डिटेल आपण तिथे गेल्यानंतर घेऊ नक्कीच.
हां, ते हो, माझ्या मामाचं. हां, येस, नक्की. हो, चालेल.
तर आता आम्ही बरेच क्रिएटर मित्र आहेत आपल्याबरोबर, आंबोमॅन, ज्याचा देखील टी शर्टचा व्यवसाय.
नमस्कार.
आंबो, तुझे टी शर्ट जर खरेदी करायचे असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा तुला?
आपल्या वेबसाईटवरती www.amboman.com किंवा आपल्या इंस्टाग्राम हँडलवरती आंबोमॅन.
ओके. आणि आपल्याबरोबर अभि देखील आहे आणि ऋतिक तुझा हँडल काय?
Engineer accidental.
Sorry?
Engineer accidental.
Okay. आणि तुझा?
Abhizol, ABH 3 times IZOL.
अभिझोन. Okay. So अभि आणि हे दोघे तिघे जण जाणार आहेत बाय ट्रेन मुलुंडला, आणि मी आणि आंबो आपण बाय बाईक बर्गमॅन.
बर्गमॅन.
चलो.
कुठे? अरे किती तास, किती तास लागले?
तर 2 तास गेले.
दादी तुम खुशियों का खजाना.
मजा आली ना?
कॉपीराईट येईल मला.
अरे सॉरी, मग दादी टाकलं ना, भाभी नाही टाकला.
2 तास आम्ही विठ्ठलवाडीवरनं बाईकने आलो.
बोला बोला आता.
नारळ आणि शाल देऊन तुम्हाला सन्मान करण्यात येत आहे.
अरे पण आमच्याकडे पर्यायच नव्हता, त्याला पुढे बॉम्बे सेंट्रलला जायचं आहे.
अरे पण माहिती आहे, पण हा बोलतो नाही नाही अभि काय <laughs> मजा. तुला जेवढा विठ्ठलवाडीपासून मुलुंडला टाइम नाही लागणार तेवढा आपण मुंबईला लगेच पटकन जाऊ, पण विठ्ठलवाडीपासून मुलुंडला येणं म्हणजे is a very big task.
Shilphata 24 तास 24 महिने जाम असतो, 12 महिने जाम असतो, 24 तास.
ये बंदे ने अंडर एस्टिमेट किया <laughs> को.
चला चला बस झालं तुम्ही चला. तर मित्रांनो हा आहे नीलमनगर एरिया, मुलुंड ईस्टमधला, आणि इथेच हे Vigify cafe आहे. सो आतमध्ये जाऊया आणि सगळी माहिती आता आपण जाणून घेऊया. सो असं हे यांचं मेन्यू कार्ड आहे आणि बाईक आपल्याला इथपर्यंत घेऊन आला. तुझं आणि दादाचं रिलेशन कसं?
हा माझा मामाचा मुलगा रोहन कदम. हो, मामाचा मुलगा.
अच्छा, ओके. आणि मुलुंडलाच राहतात?
हां, नाही, राहतो डोंबिवलीला, पण Cafe मुलुंडला.
ओके, Cafe मुलुंडला आहे. First class, first class. आपण त्याला देखील भेटू नंतर.
हो.
तर असे हे सगळे मेन्यू आहेत आणि स्पेशल मेन्यू काय आहेत आणि काय रेसिपी यांची वेगळी आहे आणि प्युअर व्हेज आहेत ना?
हो, प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे डिशेस त्यांनी बनवले आहेत.
ओके
त्यांनी तो स्वतः हॉटेल मॅनेजमेंट कोर्स केला आहे आणि बऱ्याच ठिकाणी काम, लंडनला पण त्यांनी एक वर्ष काम केलं तिकडे रेस्टॉरंटमध्ये.
ओके. बाकीच्या गोष्टी त्याला सांगू दे ना, तू सगळे कशा सांगतेस? <laughs> मग माझा व्हिडिओ मोठा कसा होणार? सो नक्कीच आपण रोहन नाव, रोहनला भेटूया, त्यालाच काय ते डिसाईड करू दे ना, आपल्याला माहिती पण नाही त्या सगळ्या गोष्टी.
रोहन कदम.
आपण वडापाव खाणारी लोक. हे हाय रोहन, Malvani life युट्यूब चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. आपला कोकणातला युवक आज मुंबईमध्ये व्यवसाय करतोय, हे खरंच आमच्या सर्वांसाठी गर्वाची गोष्ट आहे. सो तुझ्या ओळखीने आजच्या या व्लॉगला आपण सुरुवात करूया.
Yes, thank you, thank you. माझं नाव रोहन कदम. माझं गाव देवगड आणि मी बराच वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलं, जसं काही रेस्टॉरंट्स, कॅफेजमध्ये काम केलं. त्याच्यानंतर मी ओव्हरसीजला होतो. मग नंतर मुंबईत आल्यावर मग एका MNC कंपनीमध्ये as a food development chef म्हणून काम केलं. त्याच्यानंतर कुठे ना कुठे असं वाटायचंच की स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा, आपल्याला एवढा करतोय, लोकांना बनवलेलं आपण काही प्रोडक्ट्स आवडत आहेत, तर का नाही आपण स्वतःहून काहीतरी स्टार्ट करावं. तर एक अपॉर्च्युनिटी भेटली, ती ग्रॅब केली आणि आज तुम्ही पाहू शकता तर Vegify नावाने मी एक प्युअर व्हेज करून Cafe मुलुंडमध्ये नीलमनगर फेज 2मध्ये चालू केलेलं आहे.
अच्छा
आणि ह्या कॅफेमध्ये असं वेगळं आहे की आम्ही जे प्रोडक्ट वापरतो आहे ते प्लांट बेस्ड प्रोटीन आहे. म्हणजे बाय चॉईस जे व्हेजिटेरियन झालेत आणि जे नॉनव्हेज आहेत ते इतर वाराला जे नॉनव्हेज खाऊ नाही शकत, आपल्या इथे आल्यावर तुम्हाला ती नॉनव्हेजचा टेक्स्चर फील तेही मिळेल, कारण की आम्ही काही इंग्रिडियंट सोर्स करतो, ते आम्ही इथे प्रोसेस करतो आणि त्याच्यानंतर आम्ही जे प्रोडक्ट बनवतो ते प्रॉपर असं नॉनव्हेजचा फील देतो.
अच्छा
जसं की आता आम्ही एक प्रोडक्ट बनवला आहे तो केंटकी. मग प्रिपरेशन तुम्ही जे बाहेरच्या ब्रँडमध्ये खाता केंटकीचा जो क्रिस्पी आउटसाईड आणि ज्युसी इनसाईड, तसं आम्ही ते बनवलं, फ्राईजसोबत ते कोलॅब केलेलं आहे. आणि परत आमचा किमा आहे, किमा पाव आहे, एक भुना पाव आहे, तो प्रचंड मुलुंडमध्ये आता फेमस आहे, लोक रिपीटेडली येतात आणि तो कधी कधी आमचा आउट ऑफ स्टॉकही होतो. त्याच्यानंतर आम्ही एक फ्युजन केलं आहे Thai curry with thatte idli. Usually आपण green Thai curry, red Thai curry आपण राईस, स्टीम राईससोबत खातो. आम्ही तो फ्युजन केला आहे थाटे इडली, कारण की आपण ती जी इडली आहे ती पण राईसनेच बनलेली असते आणि ती जी green Thai curry, basically green Thai curry, कारण की तो ग्रीन फ्लेवर आणि तो इडलीसोबत जो टेक्स्चर जातो ना, तो मस्त, म्हणजे तो एक अरोमा देतो सगळा.
अच्छा, सुपर.
तर तुम्ही ते इथे येऊन ट्राय करू शकतात.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
Yes
so तू ज्या आता सगळ्या गोष्टी सांगितल्या असत्या नक्की आपण इथे ट्राय करूया. Thank you so much.
yes yes yes, thank you so much.
So आपला फर्स्ट मेन्यू आला आहे. रोहन, काय आहे हा मेन्यू?
सो हा आहे chef special Kentucky fried veg.
Okay
तर याच्यामध्ये 10 पीसेस असतात along with fries with 6 dips.
Okay
तर डिप्स आहेत मेयोनीज, चायनीज पेस्ट, नंतर एशियन सॉस जो इनहाऊस आहे, चीज ब्लेंड आहे, चिपोटले आहे, बार्बिक्यू सॉस तो पण इनहाऊस आहे.
ओके. हो, हे पण ट्राय करणार आहोत. आणि हा आपला सेकंड मेन्यू आहे.
हा शेफ स्पेशल व्हेज किमा पाव आहे. हा फ्रॉम स्क्रॅच इन हाऊस बनतो, हे काहीच आउटसोर्स नाही आहे.
अच्छा, ओके, अच्छा,
आणि हा इथे म्हणजे ऑन पब्लिक डिमांड असतो हा.
Okay, class. चलो, सो आपण किमा पाव आणि हा एक मेन्यू आहे, त्याचं नाव काय? चलो खाओ. <laughs> जो भी आहे शेफ स्पेशल आहे.
काय नाव आहे?
सो पहिला हे ट्राय करून बघा सगळ्यांनी, chef special.
Chef special
आणि 6 वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आहे, डीप. ते
चिकन का फील आ रहा है.
कसं आहे फील? ॲक्च्युली चिकनचं आहे. म्हणजे जर असं जेवण जर मिळेल ना तर माणूस प्युअर व्हेजिटेरियन पण होईल,
ॲक्च्युली.
कारण का फक्त आपल्या तोंडाला जी चव असते नेहमी चिकन खाण्याची, बरोबर ना, आणि ती जर अशी मिळत असेल
वाराला चिकनची हौस भागवायला बेस्ट ऑप्शन. आज शनिवार आहे.
बेस्ट. तू सांग कसं वाटतं?
छान आहे, मस्त आहे, टेस्टी आहे.
जरा लाऊड बोल ना.
छान आहे, मस्त आहे, टेस्टी आहे एकदम. फूड आयटम वेगळा काहीतरी आहे, खूप छान.
Must try. चला किमा पाव ट्राय करा. आंबो किमा ट्राय कर.
ॲक्च्युली नॉनव्हेज सारखाच लागतोय, सिमिलर टेस्ट करते. प्रेझेंटेशन बघून असं वाटतंय की मोहम्मद अली रोडला आलो आहे. <laughs>
इराणी हॉटेल.
पुदिना, कांदा, टोमॅटो आणि किमा पाव.
टेस्ट तेच आहे. ॲक्च्युली कोणी पण फसेल नाही का? व्हेज व्हेज असं कोण बोलणार नाही.
पॅकेज.
आणि हा थर्ड मेन्यू आहे, काय आहे? भुना पाव.
हां, हा भुना पाव आहे.
ओके, लाईक चिकन भुना जसा असतो.
हां, तसा व्हेज भुना आहे, बट आपला प्रोटीनवाला आहे.
ओके
यात सोया बेस तर आहेच, बट आम्ही किनोआ, जॅकफ्रूट वगैरे टाकून तो थोडा मीट टेक्स्चर देतो.
ओके ओके.
तर हा न्यूली लॉन्च आहे, हा तुम्ही ट्राय करू शकता.
नक्की. ॲक्च्युली हे मेन्यू सगळे बघून आहेत ना, इराणी हॉटेलमध्येच आल्याचा फील होत आहे. हा भुना ट्राय करून बघ परेलवाल्यांनो.
परफेक्ट.
चिकन भुना, व्हेज भुना.
मस्त आहे, डिलिशियस एकदम. चिकनची ती लांबची गोष्ट आहे. चिकन ह्या सगळ्या व्हेज डिश आहेत, पण जे आतमध्ये आपण जेव्हा तोंडात टाकतो तेव्हा टेस्ट एकदम ज्युसी येते.
नक्कीच.
ओव्हरऑल मस्त आहे.
First class, big thumbs up. कशी आहे टेस्ट? मस्त आहे, मस्त आहे. इथे या, टेस्ट करा. आणि आपला Malvani माणूस आपल्याला हे खायला घालतोय. रोज रोज Malvani खाऊन
काहीतरी वेगळं.
काहीतरी वेगळं. मिंट मोहितो आहे आणि हे काय, चिली गोवा. चिली गोवा म्हणजे मिरची आणि पेरू.
हा.
ते चांगलं.
काहीतरी वेगळं.
हे मी घरी पण बनवतो, शेकिट पॉप.
हो.
ते मी आपलं स्प्राईटमध्ये मीठ, लिंबू, मिरची विरची टाकायचं, हे घरी बनतंस आणि त्याला नाव दिलं शेकिट पॉप.
हां.
सो आपली नेक्स्ट डिश आली आहे.
Green Thai curry with thatte idli.
Sorry,
Green Thai curry with thatte idli, जे आपण युजली स्टीम राईससोबत खातो, तर आम्ही फ्युजन केलं आहे, तर इडलीसोबत सर्व करतो.
थाटे इडली.
पण तुम्हाला खाताना तीच टेस्ट देणार, राईस आणि करी असं.
ओके okay, super. अच्छा. ॲक्च्युली थाय करी मी पहिल्यांदा ग्रीनमध्ये ट्राय करतोय आणि जसं मगाशी रोहनने सांगितलं तसं की आपण थाय करी राईस खाल्ल्याचाच फील इडली खाल्ल्यानंतर येतो, कारण दोन्ही पण तांदळाच्याच असतात ना, इडली पण तांदळाचीच बनवतो ना.
हं. बरोबर.
बेस्ट. तर ओव्हरऑल कसा काय,
छान मस्त.
जरा जोरात बोला ना.
मस्त.
हा,
जबरदस्त, काहीतरी वेगळं ट्राय केलं. ओके, म्हणजे शनिवार सार्थकी लागला. <laughs>
व्हेज खाऊन नॉनव्हेज खाल्ल्याचा फील आला.
First class, first class taste.
so thank you so much Rohan, चांगली टेस्ट आहे, नो डाऊट चांगली टेस्ट आहे आणि जेन्युन आम्ही सांगतोय, जेन्युनली.
Thank you, thank you. तुम्ही इथे आलात. येस.
माझा काही 2-3 प्रश्न आहेत की आपण झोमॅटोवर अवेलेबल आहोत,
हो, झोमॅटो, स्विगी दोघांवर अवेलेबल.
झोमॅटो स्विगी दोघांवर पण आपण अवेलेबल, आणि इथे कॉन्टॅक्ट नंबर काय आहे का की जे?
हो. हो, आहे ना. 8879793533.
ओके, फ्री होम डिलिव्हरी आहे मुलुंडमध्ये?
सध्या तरी नाही आहे, बट आम्ही प्लॅन करतोय की एक डेडिकेटेड मुलगा त्याच्यासाठी ठेवायचा आहे डिलिव्हरीसाठी.
ओके, आणि लवकरच डिलिव्हरी चालू होईल, म्हणजे आपल्या मुलुंडमध्ये होम डिलिव्हरी, नाहीतर मग झोमॅटोवरनं तुम्ही ऑर्डर करू शकता.
Yes. Yes.
आणि आपला टायमिंग काय आहे?
टायमिंग आहे 2 PM to 11 PM आणि मंडे Close, Monday close असतो.
okay, आणि बंद कधी असतं? Monday close असतं. सो खूप छान टेस्ट होती. तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्ही सगळे वेळात वेळ काढून इथे आलात आणि तुम्हाला फूड आवडलं, खूप खूप चांगली गोष्ट आहे.
Thank you so much. मित्रांनो, आपल्या कोकणातील हा तरुण व्यावसायिक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम Malvani लाईफने केलेलं आहे. नक्की इथे येऊन या सगळ्या गोष्टी तुम्ही टेस्ट करा.
आणि इथे कसं यायचं, काय यायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ॲड्रेस देणार आहोत, टायमिंग देणार आहोत आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स देखील आपण दिलेले आहेत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.